बदलापूर कात्रप येथील आधार केंद्रात नागरिकांना कामाच्या वेळेतच आरेरावीची वागणूक मिळत असून आधार केंद्र आमचं आहे अशा धमक्या देत कर्मचाऱ्यांकडून नागरिकांना बाहेर जाण्यास सांगितले जात आहे. ही घटना अनेक नागरिकांच्या संतापाचा विषय ठरत आहे. सरकारी असो वा खाजगी संस्था, दोन्हींकडेच नागरिकांच्या समस्या सुटत नाहीत, ही खेदजनक गोष्ट आहे. मग नागरिकांनी आपल्या अडचणी घेऊन जायचं तरी कुठे, हा खरा प्रश्न निर्माण होत आहे. एकीकडे सामान्य नागरिक आपल्या दैनंदिन कामातून वेळ काढून आधार केंद्रात जातो, पण तिथेच अशा वागणुकीला सामोरं जावं लागतं. ही व्यवस्था पूर्णपणे ढासळल्याचं स्पष्ट होतं. या प्रकाराकडे लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. नागरिकांच्या अडचणी लवकरात लवकर सोडवून अशा वर्तणुकीस आळा घालणं गरजेचं आहे.
कशासाठी आहे हे?
सस्पेंड झाला तर एक मिनिट थांबा दादा, मी तिला सांगतोय ना.
कशासाठी आहे मला सांगा ना, मी सांगतो तुम्हाला उत्तर मी देतो.
हा, कोणतं
हे कशासाठी आहे सांगा. हे आधार कार्ड कशासाठी आहे?
हे आधार कार्ड नवीन आणि अपडेट करण्यासाठी.
ते तुम्हाला तेच सांगते.
मग हे कशासाठी? मग अपडेट करण्यासाठी प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे काय?
हे सस्पेंड झालंय, सस्पेंड झालंय, आधार कार्ड सस्पेंड झालंय.
मग त्याच्यावर सॉल्युशन काय आहे?
सोल्युशनच सांगितलं तुला मी.
काय सॉल्युशन आहे सांगा.
आधार कार्ड जायचं त्या ऑफिसला, हे आधार कार्ड घेऊन जायचं आधारच्या मेन ऑफिसला.
कुठल्या ऑफिसला? कुठल्या ऑफिसला जायचं आहे? कुठल्या ऑफिस आहे तिकडे?
अहो, वाचलं
मग हे इथून होणार नाही.
इथे कुठे लिहिले आणि
कुठं असं लिहिलंय की तिकडे जाऊन करावं करून? कुठे लिहिलेलं कुठे?
सस्पेंडचं आमच्याकडे काही सोल्युशन नाही, नाही सोल्युशन नाही.
अच्छा, सस्पेन्स तुमच्याकडे काही सोल्युशन नाही आहे सस्पेन्सकडे. तुमचं काय?
आधार कार्ड अपडेट करायला आलेलो, यांनी जसं सांगितलं सकाळी 10 वाजता यायचं आणि इथे कुठे मेन्शन केलं या टायमाला येऊन तुमचं
त्यांना मी सांगतो आज मी सर्व. हां,
ते जाऊ दे, ऑनलाईनच सांग.
डॉक्युमेंट होणार. आणि नंतर मी यांच्याकडे हेल्प मागतो इकडे बसून करायला, तर आम्हाला उद्धर बोललं इकडे बसून करू शकत नाही, वेगळे लोक इकडे बसत नाही. तर दाखवा आम्हाला.
तुमचं काय उत्तर आहे यांच्यावर?
कामासाठी ते बसायचं नाही.
तुमचं काय यांच्या प्रश्नाला काय उत्तर आहे?
कोणतं
यांच्या प्रश्नाला उत्तर काय यांच्या?
त्यांचं उत्तर आपण द्यायचं नाही सर.
कोणतं
तुमचं काय सांगा यांचं, मी सांगतो मी कोण आहे त्यांना. मी सांगा.
मी येऊन विचारलं की इकडे मला आधार अपडेट करायचं होतं, तर सरांकडनं मी हेल्प मागितली की आम्हाला अपडेट होईल का इकडे,
हा.
नाही आम्हाला, कारण कसं माहितीये का, आम्ही तर इमानदारीत काम करतो, त्यामुळे लोक आम्हाला खूप त्रास देतात.
कारण माझं ऑनलाईनमध्ये लिमिट क्रॉस झाले. सर बोलतात ऑनलाईनमध्ये लिमिट क्रॉस होत नाही. चालेल चालेल, एवढं माहिती.
तुम्ही माझ्यासमोर त्यांना बोलला निघून जावं, म्हणजे तुम्ही मला एवढे राईट्स आहेत का त्यांना बोला इथून निघून जा बोलायला?
आहेत ना. हो.
निघून जा म्हणजे आधार सेंटरला रोज 30 नंबर होतात.
नाही, ते भाग तुम्ही त्यांना प्रेमाने बोलू शकत होता.
नाही नाही, त्यांना मी ऑलरेडी ते सांगितलं, मी त्यांना मी ऑलरेडी हे सांगितलं, त्यांना मी ऑलरेडी सांगितलं
तुम्ही त्यांना इथून निघून जा बोललात. तुम्ही त्यांना इथून काय बोलला? इथून निघून जा असं सांगितलं त्यांना. काय सांगितलं यांनी?
मला बोलतो इकडे नीट
सकाळी यायचं.
इथून
करणार नाही,
ते काही बोलले,
निघा करून विचार नाही करून.
तो नीट करणार
ते आता काही बोलते तुमच्या समोर. आता तुम्ही पण काही बोलता, तुम्ही पण दादा, तुम्ही रेकॉर्डिंग करताना तुम्ही पण काही बोलता, तुम्ही रेकॉर्डिंग करता.
मी ऐकलं ना, मी साक्षीदार आहे, मी साक्षीदार आहे. ठीक आहे, मी साक्षीदार आहे, मी साक्षीदार आहे.
बघा, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं होतं.
तुम्हाला आधार कार्ड कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
तर कोण
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आधार कार्डचा?
ताई सांग, तुला मी काय सांगितलं आल्या आल्या?
आलेला नाही मला दोन्ही पण, मला सॉल्युशन कमी आहे, माझं सॉल्युशन करणार नाही.
एक मिनिट, आल्यावर मी तुला काय सांगितलं?
सांगा तुम्ही.
आल्यावर मी तुला काय सांगितलं ते विचार.
काय सांगितलं?
त्यांना नगरपालिकेत पाठवायचं.
म्हणजे तुमच्या इथे तुमचा होणार नाही, प्लस यांचा ॲड्रेस चेंज होणार नाही, यांचा पण ॲड्रेस आणि इथं ॲड्रेस बसून ते करायचं नाही.
सकाळी सिस्टीम, एक लाईनची सिस्टीम आहे, ती सिस्टीम प्रमाणे करा.
मी सकाळी चेक केलं माझं ऑनलाईनमध्ये ना तिथे लिमिट ओव्हर दाखवते की ॲड्रेस परत चेंज होणार नाही, इकडे सेंटरमध्ये येऊन चेंज करा. म्हणून मी विचारायला इकडे आलो. हे बोलतात की ऑनलाईन ॲड्रेस चेंज होणार, लिमिट क्रॉस होत नाही, पण ऑनलाईनमध्ये मला दाखवलं ऑलरेडी की लिमिट क्रॉस झाले.
आणि तुला सकाळी यायला सांगितलं नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला?
तुम्ही मला काय, मी काय बोललो, मी इकडे बसून करू शकतो, मी इकडे बसून करू.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सकाळी यायला सांगितलं का नाही तेवढं सांग.
इकडे कुठे मेन्शन केलंय?
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सकाळी यायला सांगितलं का नाही सांग.
इथे कुठे मेन्शन केलंय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन?
यांनी आधार कार्ड, तुझं आधार
रोज रोज हीच पद्धत आहे आणि या ऑफिसची
कार्ड घेणार नाही.
इथे एंटायर टीम बसली
पद्धत आहे.
हे नगरपालिकेला विचार.
आपले आधार कार्ड घेणार आहे नाही याला करा फक्त 2 मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये थांबतो, 2 मिनिटामध्ये सॉल्युशन आहे.
हे नगरपालिकेत सांगितलंय, नगरपालिकेला विचार. आणि गव्हर्नमेंट एम्प्लॉय, हे नगरपालिकेला सांगितलंय, नगरपालिकेला विचारा.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.